हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मस्त हिरवी मिरची टाकून छान अशी बनवलेली आहे मेथीची भाजी आणि मेथीच्या भाजीसोबत छान कॉम्बिनेशन बनवलेलं आहे मी मस्त, आणि ते पण आपलं महाराष्ट्रीयन कॉम्बिनेशन. तर चला आता तुम्हाला दाखवते मी महाराष्ट्रीयन कॉम्बिनेशन कोणतं आहे आपलं. तर तर बघू शकता मस्त अशी ज्वारीची भाकर कडक अशी. तर मी आज काही स्टँड वगैरे लावलेला नाही. बघू शकता किती छान अशी भाकर झालेली आहे आणि फुगलीसुद्धा आहे. तर कोणाकोणाला आवडते अशी मस्त झणझणीत मेथीची भाजी आणि भाकर, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हीसुद्धा बनवून खा. आणि खरंच हिवाळ्यामधले खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. संध्याकाळच्या वेळेस तर मेथीची भाजी आणि भाकरच खायला पाहिजे, की जेणेकरून आपलं पोटसुद्धा साफ राहतो आणि आरोग्यसुद्धा छान राहते. तर तुम्हाला कसा वाटला हा छोटासा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि चला पटकन मेथीची भाजी टाकते भाकरीवर आणि घ्या आता पटकन खाऊन, आणि लाईक करायला विसरू नका. कसं आहे कॉम्बिनेशन नक्की कमेंट करून सांगा. आहे ना छान मेथीची भाजी आणि भाकर.